तर माझ्यासोबत कौशल्या विहार लेआउटचे हे सारे सारे उदास चेहरे आहेत, त्रस्त झाले, येले रस्ता नाही, हे नाही, त्यासाठी एसडीओच्या कार्यालयात चेहरे म्हणजे थकले हे. तर माझ्यासोबत संजू भाऊ बेलकर आहे. संजू भाऊ, मागच्या टाइमला तर तुम्ही काहीतरी केलं तर म्हणजे काय साठी फिरून राहिल बा, पाणी पावसाचे पाणी सुचून येऊन राहिलं, ताकद नाही ना, चिरिक चिरिक येऊन राहिलं, काय विषय आहे सांगा जरा सांग मला.
चार साल से घूम रहे हैं हम एस डी ओ कार्यालय में.
हाँ।
एस डी ओ साहब ने उनको आदेश भी दिया, वो लेआउट मालक को, पंकज लुल्ला और सुशील लुल्ला कुछ तो भी है, शिवाने, उनको नोटिस भी दिया.
हाँ। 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 हाँ।
उनने हाँ बोला, बाद में कुछ भी अभी तक काम नहीं किया.
हाँ।
जब भी पानी आया, जब हमको नाली की याद आती वहाँ, अभी हमारे क्या हुआ, पानी गिर रहा है, नाली का पानी पूरा कुएं के अंदर जा रहा है, कुएं में नल में आ रहा है, पानी हम पी रहे हैं.
हाँ। हाँ।
ये कुछ कर ही नहीं रहे. इन्हें अभी बोला है कि आठ दिन में काम करके देते करके, उनको बुला के उसके बाद में देखेंगे क्या है, नहीं तो
हाँ। हाँ। नाही, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आता फुटके झाले काय पलाट घेतले त्या टाइमला रोड, नाल्या, डांबर, सिमेंट, पोल पाहिलं कोण नाही?
अरे त्या टाइम त्याला पोस्टरवर लई चमकवलं नव्हते, त्या चमकून राहिला होता लेआउट, तो असा करून देऊ भाऊ, तसा करून देऊ.
हा.
आम्ही बुकिंग करून घेतली. मग बुकिंग केल्यावर आता पाहिला आज करतो उद्या करतो, काहीच नाही केला त्याने.
हा.
सर्व पैसे देऊन घेऊन सर्व इकडे एनएची ऑर्डर फॉर्डर घेऊन घेतली, इकडे एनओसी ग्रामपंचायतची एनओसी घेऊन घेतली.
बरं बरं, मला एक सांगा, ज्या टाइमला तुम्ही त्या ठिकाणी पलाट घेतले किंवा सांगितलं असेल बा आता नसते करतो, तुम्ही घरं बांधले त्या टाइमला विचारला कोणी की बा रस्ते नाल्या काही करतो?
अरे त्याने नालीचं काम चालू केलं, जेसीबी आणली, अर्धा तास जेसीबी फिरवली, त्याचे फोटो फोटो काढले आणि पाहायला मग तो का काहीच नाही केला त्यानं.
हा. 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 बरं, आता हे तुमच्यासोबत सारे लोक आहेत, हे सारेची समस्या हेच आहे का? कोणी बोला ना बा, या या बरं राऊत सर, या या ना पुढे या ना बा, म्हणजे कसं आहे, तुमची काय अडचण आहे तुम्ही सांगा ना जरासं.
आता हीच नाल्या नाहीत, रस्ते नाहीत, हीच अडचण आहे.
हा.
त्यांनी काय केलेलेच नाही, सगळी सगळीकडे पाणी साचायला लागलंय, अशी मोठी अडचण आहे.
हा.
मागच्या चार वर्षापासून फिरतोय आम्ही.
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ, सांगा ना जरासं.
आमचं म्हणणं तेच आहे, नाली नाही, रस्ते नाही आणि अं, विहिरीत पूर्ण नाल्याचा पाणी विहिरीत चालला. आता घरं वाढले, लोक म्हणजे लेकरं आहे छोटे छोटे, तेच घाण म्हणजे घाणवाला पाणी त्यांचं विहिरीत चालला, तेच पाणी आम्ही पिऊन राहिलो, त्यामुळे त्यांची तब्येत खराब होऊन राहिल्या.
हा. हा.
आणि रोडाची कंडिशन तर हे झाली भाऊ की बस एवढे मोठे मोठे डोबरे आहे, इकडून गेलं की तिकडे पडते माणूस, एवढं खराब रोड झाला.
हा. अरे संध्याकाळी तर समजा तिकडून बाहेरून आले की भला त्रास होत असेल.
आता विचारूच नका, निरा त्रासच त्रास आहे. आता बघून राहिलो काय.
बरं, मला एक सांगा संजीव भाऊ, आता तुम्ही हा समजा लेआउटचा हे केलाय, तर याच्यात काहीतरी मध्यंतरी फौजदारी गुन्हे दाखल करा असाही काहीतरी आदेश आलता, ते जरा सांगा ना मला.
ते ऑर्डर मध्ये लिहिलं आहे, पण आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन आले म्हणे हे सध्या आमच्या हाताचं नाही म्हणे, आम्ही हे कंप्लेंट घेत नाही म्हणे, नाही आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो.
हा. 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 हा.
ते म्हणे तुम्ही साहेबाकडे जा म्हणे, ते याच्या साहेबाकडे आलो.
हम्म. हम्म.
आता हे आठ दिवसाचं म्हटलं आहे तर सचिवालय बोलावतो म्हणे आणि तो लेआउट मालकाले साहेबने म्हटलं आहे नाही केला तर पाहू ना मग काय करायचं, मग चक्काजाम करू ना आम्ही, चिखला रोड आंदोलन बिलकुल थांबून देऊ रोड पूर्ण, चक्काजाम करायचा आहे म्हणजे करायचा, तसा तर पर्याय नाही.
हा. केलं नाही तर अरे बापरे.
चार वर्ष झाले ना भाऊ आम्हाला फिरता फिरता, ते कागद सांभाळून सांभाळून आम्ही थकलो आता.
हम्म. हा.
म्हणजे घरचे कागद थोडी आहे ते, ते सांभाळणं, उठल्या सुटल्या ते सांभाळणं, इकडे बायाचं भांडण, त्या कॉलनीत भांडण चालू आहे, याच्या घरातला पाणी त्याच्यात घुसून राहिला.
नाही. हम्म.
तुम्ही एक दिवस या तो तिथं पाहतो, तिथं काय कोणी राहू शकत नाही.
अशी कंडिशन आहे.
अरे जनावरासारखा राहून राहिलो आम्ही तिथं.
तर हे आहेत सारे कौशल्य विहारचे. यायले सारेले असं वाटलं की बा चला आपण एखादं, प्रत्येकाचं स्वप्न असते भाऊ, लहान चुकलं घर बांधा, व्याजा बट्ट्यानं इकून कर्ज काढून लोक घर घेतात. लेआउटच्या मस्त चमकदार पाट्या लागतात, सुशोभित रस्ते, चमकदार लाइटिंग, सुंदर गार्डन, पाण्याची टाकी, भोकाचे वय रुपयाले चार. हे साऱ्या सारे हे दिसून राहिले की नाही, हे त्याचे साऱ्या सारे त्रस्त लोक आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की लेआउट कोणत्याही घ्यायच्या आधी त्या लेआउट वाल्यांनी सांगितलेल्या गोष्टी जर नसतील तर असे वाक्य होतात. हे फिरू फिरू थंडेगार झाले म्हटलं आणि याला अजूनही न्याय भेटला नाही. असं हे कौशल्य विहारचं प्रकरण आहे. याच्यात अजूनही काही तांत्रिक बाबी आहेत की त्या तांत्रिक बाबीत सांगितलं होतं की सदर लेआउट वाल्यावर खून- फौजदारी गुन्हा दाखल करा. पोलीसवाल्यांनी काय सांगितलं डबल सांगा मला एकदा.
नाही, ते आम्हाला घेता येत नाही म्हणे ते कंप्लेंट म्हणे.
पहा काय सांगते, म्हणजे एसडीओच्या न्यायालयाले पोलीस स्टेशन बी ऐकत नाही. याच्या पाठीमाग पहा हे वाक्यात मतलब भाऊ अ, म्हणजे लेआउट लेआउट वाल्याचे आणि त्यातल्या त्यात जे असतात ना कमिशन दोन टक्केवाले, याच्यापासून सारा सुरक्षित राहा.
ग्रामपंचायत ऐकून नाही राहिला सर.
हे असं चोपलेपणा लवलू लवलू सांगतात. त्याच्यानं हे सारे जे लेआउट वाले आहेत ना, हे असेच वाक्य परतवाडा शहरातल्या लय लेआउटचे होणार आहेत म्हटलं मी तुम्हाला लिहून देतो.